रामकृष्ण हरी मंडळी, चला तर आपण दाखवणार आहेत दोन चालू बैल आणि लहान लहान घोडे. हा बघा, हा आहे आदात, फुल कामाची गॅरंटी, कामाला चालू आहेत. बारा महिन्याचा आहे हा, बघू शकता. आदात आहे आणि फुल कामाची गॅरंटी, वक्कर गाडी टांगा. हे बघा, आता तुम्हाला दाखवतो मी आमचा टांगा आहे. ह्याला ह्याला फुल चालतात. थांबा, हा बघू शकता, हा आमचा आहे टांगा. हे बघा, आता आलो तर आम्ही खत घेऊन तीन गोण्या. हे बघा, हे पिरी पेरणी आणि वखराला फुल चालू आहेत, पेरणी आणि वखराला. हा बघा, हा आहे सर्जा, आदात आहे हा. चला तर दाखवतो तुम्हाला दुसरा आता. हा आहे राजा, हा पण फुल कामाचा गॅरंटी आहे. बारीक आहे पण जास्त वय झालेलं आहे याचं मित्रांनो. हा आहे चार दात. खूप आता याला आम्ही घेतला तेव्हा खूप खराब होता हा, म्हणजे ते नाही का पाणी ते नाही टाकल्यामुळे ते जास्त वय झाल्यामुळे ते लहान राहिला. फुल कामाची गॅरंटी मित्रांनो, गाडीला वखराला फुल चालू आहेत. बघू शकता मित्रांनो, हा बघा, हा दोन्ही पण आहेत. चला तर तुम्हाला आता थोडी झलक यांची टांग्याला चालताना पण दाखवतो मी. तर तुम्ही मित्रांनो मित्रांनो टांग्याला चालताना तर बघितलेच असतान. तर हे बघा, टांग्याला फुल फुल पळत चालते ते एकदम क्वालिटीमध्ये. एकदम लहान आहेत मित्रांनो, तरी पण गाडीला आणि वखराला चालू आहेत. हे बघा, एकदम लहान असून सुद्धा गाडीला आणि वखराला फुल कामाची गॅरंटी. हे बघा, आम्ही खत पण यांनीच पेरतो, मारीत नाहीत काही नाहीत. पेरणीला त्याला सगळीकडे चालू आहेत. फुल कामाची गॅरंटी मित्रांनो. सध्या खावड खूप, हा बैल खूप खावड आहे. खूप मजा. आता असं बांधायला सोडलं का खाली मुंड घालतो तो वर काढीत नाही. बघू शकता मित्रांनो तुम्ही या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. चला तर आता व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद मित्रांनो.